Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेला प्रचंड असं महाकाय भ्रष्टाचार प्रकरणाकडे केंद्र आणि राज्य स्तरावरून म्हणावे तसे लक्ष दिलं जात नसल्याचं अद्यापही दिसून येत आहे. यापूर्वी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने जिल्हा रुग्णालयातील विविध प्रकारचे भ्रष्टाचार बाहेर काढले होते, परंतु येथील भ्रष्टाचाराला कोणतीही सीमा आता उरलेली दिसून येत नाही. आता नव्याने या ठिकाणी दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्राचा एक महाघोटाळा उघडकीस आला असून या भ्रष्टाचाराची व्याप्ती देखील कोट्यवधींच्या घरात आहे. राज्यातील आणि केंद्राच्या आरोग्य खात्यातील वरिष्ठ अधिकारी आज जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांकडून तसेच केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या संदर्भात योग्य तो पुढाकार घेऊन भ्रष्टाचारांवर वेसण घालावं अशी अपेक्षा जिल्ह्यातील जनता व्यक्त करते. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेला भस्मासूर आता प्रचंड अनियंत्रित झालाय. या भ्रष्टाचाराला काही केल्या आळा बसताना दिसत नाही. या भ्रष्टाचाराच्या विरोधात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करत आहे. मात्र राज्य आणि विभाग स्तरावरील काही अधिकारी आणि भ्रष्टाचाराकडे प्रचंड दुर्लक्ष करतायत. त्यामुळे भ्रष्टाचारांना आनंदाच्या उकळ्या फुटताना दिसत आहेत. जिल्हा रुग्णालय आणि जिल्ह्याच्या आरोग्य खात्यात बोकाळलेल्या या भस्मासुराला आता कोण संपवेल असा प्रश्न उपस्थित होतोय. जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांग बोर्ड स्थापित असते, ज्या ठिकाणी आल्यानंतर दिव्यांग व्यक्तीची तपासणी होऊन त्याला त्याच्या दिव्यांगतेनुसार प्रमाणपत्र वितरित केलं जातं. या प्रमाणपत्राच्या आधारे संबंधित दिव्यांग व्यक्तीला विविध प्रकारचे लाभ प्राप्त होतात. दिव्यांगांना दिल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या सवलती प्राप्त करून घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या अनेकांना दिव्यांग नसतानाही दिव्यांगांच्या विविध स्टेजेसवरील प्रमाणपत्रांचं वाटप गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत आहे. या माध्यमातून जिल्हा सामान्य रुग्णालयात आजवर आलेल्या जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सांसह अनेक कर्मचाऱ्यांनी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलाय. या दिव्यांग बोर्डातील अधिकाऱ्यांना टेबलाखालून पैसे प्रदान करून अनेक सामान्य नागरिक आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी दिव्यांगांची बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून घेतली आहेत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त झालेल्या खात्रीलायक माहितीनुसार अशा प्रकारे दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेतलेले अनेक अधिकारी आणि कर्मचारी महसूल विभाग, सिंचन विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभागासह जिल्हा परिषदेत कार्यरत आहेत. या बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे अनेक सक्षम अधिकारी आणि कर्मचारी दिव्यांगांचे लाभ घेत आहेत. खरे तर त्यांना तसे करण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण त्यामुळे दिव्यांगांचे अधिकार मारले जात आहेत. या दिव्यांगांवर प्रचंड प्रमाणात झालेला अन्याय आहे. काही दिवसांपूर्वी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन IAS परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या पूजा खेडकर यांचे प्रकरण फारच गाजलं होतं. परंतु बुलढाणा जिल्ह्यात असे बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरी मिळवणारे किंवा बदल्यामध्ये सूट मिळवणारे अनेक पूजा खेडकर आहेत. खेडकर यांच्यावर व्हायची ती कारवाई झाली, परंतु जिल्ह्यातील अशा बोगस प्रमाणपत्र धारकांवर अद्याप कोणतीही कारवाई नाही. कदाचित आजही अशा प्रकारची प्रमाणपत्र देण्याचं सत्र सुरू असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कुठेतरी या भ्रष्टाचाराला आळा बसणं गरजेचं आहे, अन्यथा खऱ्या दिव्यांगांवर अन्याय हा होतच राहणार. या संदर्भातील दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं गेल्या अनेक दिवसांपासून वृत्तमालिका प्रकाशित करून वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकानंतर खासदार प्रतापराव जाधव हे केंद्रात आयुष राज्यमंत्री बनले. त्यामुळे आता या ठिकाणी बोकाळलेला भ्रष्टाचार त्यांच्या माध्यमातून निपटून काढला जाईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. प्रतापराव जाधव यांचा राजकारण आणि प्रशासनातील अनुभव दांडगा आहे. जनतेच्या हितासाठी ते हा भ्रष्टाचार मोडून काढतील ही जिल्हावासियांची प्रांजळ अपेक्षा आहे. येथील भ्रष्टाचाराबाबत आजवर विविध माध्यमातून आवाज उठवला गेला. एक जबाबदार वृत्तपत्र म्हणून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हे काम करत आहे. याशिवाय लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हा मुद्दा थेट विधानसभेपर्यंत पोहोचलाय, तरीही या भ्रष्टाचाराविरोधात योग्य ती कारवाई होताना दिसून येत नाही. आरोग्य उपसंचालक अकोला भंडारे हे तर या भ्रष्टाचारासंदर्भात फारच सुस्त दिसून येत आहेत, कारण दैनिक जनसंचलनने त्यांना या भ्रष्टाचारासंदर्भात माहिती देण्यासाठी वारंवार संपर्क केला, परंतु त्यांचा प्रतिसाद अत्यंत ढिंब स्वरूपाचा असतो. त्यांना खरे तर या भ्रष्टाचाराची सर्व माहिती आहे, मात्र कारवाई अगदीच किरकोळ आहे. नाही म्हणायला भांडारपाल प्रकाश बोते यांच्यावर निलंबनाची कारवाई करून थातूर मातूर ॲक्शन दाखवण्यात आली. मात्र दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्यातील कोणावरही अद्याप कारवाई नाही. गेल्या 10 वर्षात ज्यांना ज्यांना दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले त्या सर्वांची पुन्हा एकदा वैद्यकीय तपासणी करणं गरजेचं आहे. जे बोगस दिव्यांग आणि अस्थिव्यंग आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. जे पात्र आहेत त्यांना प्रमाणपत्र देऊन ज्या काही सुविधा असतील त्याचे लाभ त्यांना निश्चित द्यायला पाहिजे. याशिवाय या भ्रष्टाचारात जे जे कोणी सामील असतील, मग त्यात बदली होऊन गेले किंवा निवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी आहेत, या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई करावी एवढी अपेक्षा आज जिल्ह्यात येणाऱ्या आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून जिल्हावासी व्यक्त करत आहेत. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.